नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांनी घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या निवासस्थानी जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार नामदेवराव ससाने यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुकळी, वरुडबेबी, बोथा, अमानपूर, चिल्ली, दिंडाळा येथील जवळपास दोनशेच्या वर नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. सर्व प्रवेश झालेल्या कार्यकर्त्याचे भाजपचा रुमाल टाकून स्वागत करण्यात आले. यावेळी खवी संघाचे अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव वानखडे, संचालक गजानन देवसरकर, रमेशराव चव्हाण, ॲडव्होकेट जितेंद्र पवार, तानाजी चंद्रवंशी व अनेक भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुकळीचे सरपंच शिवाजीराव रावते यांनी केले.
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज चिल्ली आणि बोथा येथील सरपंच व तेथील ग्रामपंचायत सदस्य व सर्व गावातील प्रमुख नेते मंडळींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. निश्चित यामुळं भारतीय जनता पार्टीची या तालुक्यातील ताकद ही वाढलेली आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं काल संपन्न झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत बंजारा समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम केलं, त्याला प्रेरित होऊन या ठिकाणी चिल्ली आणि बोथा या गावातील सरपंच व तेथील सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
चिल्ली, बोथा, दिंडाळा म्हणजे अमानपूर, सुकळी पंचायत समिती गणातील विशेषतः बंजारा समाजाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी, विशेषतः सरपंच असलेली मंडळी आज भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय आमदार आपले किसनरावजी वानखेडे साहेब, आपले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय नितीन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये, विजयरावजी खडसे साहेब, रमेशराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच खूप मोठी बळकटी या निमित्तानं या भाजपाला आलेली आहे आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पोफाळी हे सहजच या ठिकाणी भाजप जिंकेल असा विश्वास मला या ठिकाणी आहे आणि त्यामुळे पक्ष खूप मोठ्या प्रमाणात बळकट झाला.
हा जो प्रवेश सोहळा आहे त्याचा परिणाम निश्चितच संपूर्ण तालुकाभर होणार आहे आणि पूर्ण समाजावर होणार आहे आणि पूर्ण त्या ठिकाणी या तालुक्यातला बंजारा समाज आज ऐंशी ते नव्वद टक्के भाजपा संघ जुळल्या गेलेला आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. कारण काल परवाच एक धाडसी निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला. श्रीपाल आडे यांना सुद्धा मार्केट कमिटीचा उपसभापती केलं आणि त्यामुळं बंजारा समाजाला असं वाटत आहे आता की भाजपा हाच आपला पक्ष असू शकतो आणि आज मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद, धन्यवाद.
विधानसभा मतदारसंघातील सर्व नेते मंडळीवर विश्वास ठेवून आज रोजी युवकांचे नेते, सर्वांचं आदरस्थान सन्माननीय नितीनभाऊ भुतडा, त्याचबरोबर या विभागाचे माजी आमदार सन्माननीय प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार सन्माननीय विजयरावजी खडसे, रमेशरावजी चव्हाण सर्वांच्या उपस्थितीमध्ये बोथा, दिंडाळा, अमानपूर तांडा, त्याचबरोबर चिल्ली येथील सरपंचांनी ह्या ठिकाणी प्रवेश घेऊन भारतीय जनता पक्षावरील विश्वास त्यांनी दृढ केला आहे. झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या प्रकारे आम्ही बंजारा समाजाला स्थान दिलं आणि त्याचा कुठंतरी आदर करून आणि त्यांना कुठंतरी या पक्षावर विश्वास वाटला म्हणून सर्व बंजारा समाज ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जॉईंट होत आहे किंवा प्रवेश करत आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, ह्या आम्ही निश्चित बहुमताने जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारण भारतीय जनता पक्षाकडे जो ओढा चालू आहे फार मोठ्या प्रमाणावर आहे. कारण जी विकासाची गंगा या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न आम्ही उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात करत आहे. सर्वांच्या समन्वयातून, एकूण एकाच्या विचारातून ह्या ठिकाणी प्रत्येकांचं सुख, समृद्धी आणि समाधान कसं होईल असं आम्ही ह्या ठिकाणी बघत असल्यामुळं प्रचंड व्यक्तींचा ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षावरील विश्वास दृढ होत आहे आणि त्या विश्वासाला आम्ही निश्चित भविष्यात पात्र राहू या प्रकारची हमी देतो आणि ज्यांनी ज्यांनी ह्या ठिकाणी प्रवेश केला त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.